भाजी चपातीचा कंटाळा आला असेल तर काय बनवायचं? बऱ्याचदा वेगवेगळे पराठे बनवतो, पण आजची ही भन्नाट रेसिपी. नमस्कार, मी शिवानी तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर अगदी मनापासून स्वागत करते. आज आपण ना भाजी चपातीचा कंटाळा आला असेल तर एक वाटी गव्हाचं पीठ आणि 2 मध्यम आकाराचे बटाटेपासून भन्नाट रेसिपी बनवतोय, जी आधी कधी खाल्ली किंवा ऐकली पण नसेल, इतकी मस्त आहे. लहानांपासून मोठ्यांना आवडेल. चला सुरुवात करू. तर त्यासाठी सुरुवातीला इथं बघा आपण गव्हाचं पीठ आणि 2 मध्यम आकाराचे बटाटे घेणार आहोत. हे साहित्य तर आपल्या इझिली घरी असतंच. तर आता हे जे 2 बटाटे आहेत तर हे मध्यम आकाराचे घेतले, हे मी उकडून घेतले. आता ह्याच्यावरची जी काही साल आहे तर ती काढून घेणार आहोत. मोठा बटाटा असेल तुम्ही एक पण बटाटा घेऊ शकता. साल काढून झाल्यानंतर एका खिसणीनं मी बटाटा हा चांगला खिसून घेतला. बटाटा खिसणीवरती खिसल्यामुळे ना ह्याच्यामध्ये कोणत्याही प्रकारच्या गाठी होत नाहीत किंवा मोठे मोठे तुकडे राहत नाहीत, त्यामुळे रेसिपी अगदी परफेक्टच बनते. आता बटाटा बघा चांगला खिसून तयार झाला, एका साईडला ठेवून देऊयात. त्यानंतर एका बाउलमध्ये मी 1.5 वाटी गव्हाचं पीठ घेतलं. त्यामध्ये आता आपण पाव वाटी इतका रवा घालायचा, 1 चमचा कसुरी मेथी घातली, 1 चमचा ओवा थोडासा हातावरती घसकटून घालायचा, जेणेकरून ओव्याचा सुगंध खूप छान आपल्या रेसिपीला येतो. चवीनुसार मीठ घालायचं. त्यानंतर 2 चमचे आपण तेल घालतोय. आता हे सगळे जिन्नस सुरुवातीला चांगले असे मिक्स करून घेणार आहोत, जेणेकरून हे जे तेल आहे ते पूर्ण पिठाला एकसारखं असं लागलं जाईल. आणि कसुरी मेथीमुळे ना ह्या रेसिपीला मस्त असा सुगंध पण येतो. हे सगळं बघा आपण तेल पिठाला चोळून घेतलं. त्यानंतर लागेल असं पाणी घालून आपण ही जी कणिक आहे थोडी घट्टसर अशी कणिक बनवून घ्यायची. नेहमी आपण चपातीला कणिक घेतो ना त्यापेक्षा थोडीशी आपण घट्ट अशी कणिक मळतो, त्यामुळे रेसिपीला आकार खूप छान येतो. ही रेसिपी आपण पहिल्यांदा बनवत असाल तरी तुम्ही अगदी परफेक्ट बनवू शकता, ह्याची मला 100% खात्री आहे. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून त्यापुढील बेल बटनला क्लिक करायला पण विसरू नका, जेणेकरून माझं असे छान छान व्हिडिओज तुम्हाला रोज पाहायला मिळतील. आता बघा थोडं थोडं पाणी घालून मी याचा एक घट्टसर असा गोळा करून घेतला आणि कणिक बघा चांगली अशी तयार झालेली आहे. आता कणिक चांगली भिजावी म्हणून 10 ते 15 मिनिटं साईडला ठेवूयात, तोपर्यंत पुढची कृती करू. एका पॅनमध्ये बघा मी 2 चमचे तेल घातलं. तेल गरम झाल्यानंतर 1 चमचा जिरे घालायचे. जिरे चांगले फुलून घ्यायचे. त्यामध्ये आता आपण एक मीडियम साईजचा बारीक चिरून घेतलेला कांदा घेतला. आता हा जो कांदा आहे तो अगदी बारीक चिरून घ्यायचा आणि 2 ते 3 मिनिटं तेलावरती परतायचा. कांदा ट्रान्सपरंट झाला की त्यामध्ये पाव चमचा इतकी हळद पावडर घातली. त्यानंतर काही मसाले घेतोय. त्यामध्ये आपण 1 चमचा लाल तिखट, 1 चमचा गरम मसाला आणि 1 चमचा धने पावडर हे तिन्ही मसाले घेतले. हे पण आता मसाले घालायचे. गॅस बारीक करायचा आणि कांद्यासोबत 2 ते 3 मिनिटं आपण परतवून घ्यायचं, जेणेकरून मसाल्याचा कच्चेपणा पण निघून जातो आणि गॅस बारीक असल्यामुळे मसाले अजिबात करपत नाहीत. आता हे परतलं की त्यामध्ये खिसून घेतलेला संपूर्ण बटाटा घालायचा आणि हे देखील सगळं चांगलं असं मिक्स करून घेणार आहोत.
ही रेसिपी थोडीशी वेगळी असल्यामुळे तुम्हाला हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा लागेल आणि जर तुम्हाला कोणत्याही क्षणी व्हिडिओ जरा जरी आवडला तर व्हिडिओला एक लाईक करून व्हिडिओ कोणत्या गावातून किंवा कोणत्या शहरातून खाता हे पण कमेंट करून सांगायला विसरू नका. सगळं मिक्स करून घेतलं, चवीनुसार मीठ घालायचं आणि पुन्हा बघा सगळं चांगलं मिक्स करून घ्यायचं. आपल्या ह्या भाजीला किंवा ह्या सारणाला रंग तर खूप मस्त आलेला आहे. 2 मिनिटं हे परतवून घ्यायचं. आता ह्याला चांगलं बाइंडिंग यावं म्हणून मी 1 चमचा इतकं कॉर्नफ्लॉवर घातलंय. हे पण चांगलं असं मिक्स करून घ्यायचं. कॉर्नफ्लॉवरमुळे काय होतं, बटाटा तेलामध्ये गेल्यानंतर तो अजिबात फुटत नाही किंवा साईडला होत नाही, त्यामुळे मी कॉर्नफ्लॉवर घातले, ज्यामुळे चांगलं असं बाइंडिंग येतं. हे पण सगळं चांगलं मिक्स करून घ्यायचं आणि 2 ते 3 मिनिटं परतवून घ्यायचं, जेणेकरून कॉर्नफ्लॉवरचा कच्चेपणा निघून जातो. हे सगळं बघा मी चांगलं असं परतवून घेते. तुम्हाला पाहू शकता की थोडंसं बटाट्याला ओलसरपणा पण कमी झालेला आहे आणि आता चांगला असा गोळा पण बनतोय. आता गॅस जो आहे तो बंद करून घ्यायचा आणि सगळ्यात शेवटी पाव चमचा आमचूर पावडर घालायची. नसेल तर तुम्ही चाट मसाला किंवा अर्ध्या लिंबाचा रस पण घालू शकता. हे सगळं मिक्स करून थंड करून घ्यायचं. तोपर्यंत 10 ते 15 मिनिटं झाली होती. कणिक चांगली बघा रेस झाली होती. आता ह्याच्या छोट्या आकारामध्ये म्हणजे ज्या पद्धतीने आपण पुरीसाठी वगैरे गोळे करतो ना, तर अगदी त्याच आकाराचे आपल्याला गोळे करून घ्यायचे. सगळे गोळे बघा मी अशा पद्धतीने करून घेतले. गोळे तयार करून झाले की ह्यातलं थोडंसं पीठ गव्हाचं घालून घ्यायचं आणि हा जो गोळा आहे तो थोडासा आपला अंडाकार आकार किंवा लांबट आकारामध्ये लाटून घ्यायचा आहे. ही रेसिपी लाटताना लक्षात ठेवा, आपल्याला गोलाकार आकार अजिबात द्यायचा नाही. तर अशा पद्धतीनं अंडाकार आकारमध्ये आपण ही पोळी लाटून घेतली. फक्त ही पोळी लाटताना अगदी पातळ अशी लाटून घ्यायची. छान लाटून तयार झाली. आता ह्यामध्ये आपण चमच्यानं 1 ते 2 चमचे सारण अशा पद्धतीनं आपण पसरवून घेतोय. सारण पसरते वेळी आपल्याला फक्त मध्यभागी पसरायचं आणि कडेचं जे काठ आहे ते आहे असंच ठेवायचं, जेणेकरून जेव्हा आपण ते छानपैकी असं चिकटू तेव्हा ते छान चिकटलं जाईल. सारण मध्यभागी पसरवून घेतलं आणि कडेच्या काठाला थोडासा पाण्याचा बोट फिरून घ्यायचा, जेणेकरून ते एकमेकांना चांगलं चिकटतं. हे सगळं करून झालं की आता फोल्ड करायचं. त्यासाठी बघा जे साईडच्या ज्या चारही कडा आहेत त्या आपण एकावर एक अशा फोल्ड करून घेतल्या आणि त्यानंतर तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसतंय अगदी त्याच पद्धतीने आपण ह्याचा रोल करून घेणार आहोत. रोल करते वेळी तो थोडासा टाईट असावा, जेणेकरून तो सुटणार नाही आणि त्याची जी वरची बाजू ती छान चिकटवून घ्यायची. त्यामुळे काय होतं ते अजिबात सुटत नाही. गोळा थोडासा ओलसर वाटला की थोडंसं गव्हाचं पीठ पोळपाट लाटणावरती आणि थोडंसं गोळावरती टाकून गोळा अशा पद्धतीने छानपैकी गोलाकार करून घ्यायचा, म्हणजे गोळा अजिबात ओलसर होत नाही. हे सगळं करून झालं की मध्यभागी बोटानं प्रेस करून थोडंसं अशा पद्धतीने हे उचलून घेणार आहोत आणि आता व्हिडिओमध्ये दिसतंय अगदी त्या पद्धतीने आपण हा कट करून घेतोय. वरती थोडीशी जागा शिल्लक ठेवली आणि मग कट करून घेतलं आणि अशा पद्धतीने बघा हे करून घ्यायचं आणि छान हातानं हे प्रेस करून घ्यायचं. ह्याला तुम्ही हवा तसा आकार देऊ शकता. मस्त असे भरपूर लेयर्स ह्याला सुटतात. आता वरून आणखीन छान आणि छान दिसावं यासाठी थोडेसे पांढरे तीळ थोडेसे कलोंजीच्या बिया किंवा तुमच्याकडे काळे तीळ असेल तर ते तुम्ही घेऊ शकता आणि वरून थोडीशी कोथिंबीर टाकायची आणि हलक्या हाताने हे थोडंसं प्रेस करून घेणार आहोत, जेणेकरून काय होईल, हे सगळं छानपैकी असं वरच्या बाजूला छान चिकटलं जाईल आणि अजिबात ते सुटणार नाही. दिसतानाही ते खूप मस्त दिसतं आणि अगदी बघता क्षणी ते खावंसं वाटतं. तर असं मस्तपैकी आपला हा एक रोल करून तयार झालेला आहे. आता हा रोल मी तुम्हाला आणखीन एका पद्धतीने बनवून दाखवते, जेणेकरून तुम्हाला समजेल की आपण हा कसा बनवलेला आहे. पुन्हा एक अंडाकार चपाती लाटून घेतली आणि मध्यभागी अशा पद्धतीने सारण लावून घेतलं. कडेचे जे काठ आहेत त्याला थोडासा पाण्याचा हात फिरवून घ्यायचा आणि अगदी तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसते त्या पद्धतीने असं छानपैकी फोल्ड करून घ्यायचं. चपाती पातळ असेल ना तर ती खाताना खूप छान लागते, म्हणून मी पातळ लाटा हे सांगितलं होतं. आणि हा रोल पण बघा अगदी छान करून घ्यायचे. कडेचे काठ पण चांगले चिकटून घ्यायचे, जेणेकरून ते सुटणार नाहीत. आणि त्यानंतर थोडासा रोल करून घेतला की त्यानंतर रोलला मध्यभागी थोडंसं प्रेस करून घ्यायचं आणि उभ्या आकारामध्ये धरून त्याला आपण सुरीनं कट करून घेतोय. फक्त कट करता वरची बघा थोडीशी जागा शिल्लक ठेवायची, त्यामुळे हा रोल तुटत नाही. बऱ्याचदा आपण समोसा कचोरी करतो, पण त्याच्यापेक्षा सुद्धा ह्याची चव खूप छान लागते. काहीतरी वेगळं आहे, भन्नाट आहे, भाजी चपाती करायला लागत नाही. बरेच जण गव्हाच्या पिठाच्या ऐवजी मैदा पण वापरतात, पण मैदा हेल्दी नसतो म्हणून मी गव्हाचं पीठ वापरले. चव भन्नाट लागते, कळणार पण नाही की हे आपण घरी बनवले आणि दिसताना ते इतकं यमी दिसतं ना की मुलं काय मोठे सुद्धा अगदी मागून ही रेसिपी खातील. खाणारा प्रत्येकजण कौतुक करेल ह्याची मी तुम्हाला 100% खात्री देऊ शकते. तर मस्तपैकी आपले हे छान असे रोल्स बनवून तयार झालेत. हे रोल सगळे तयार करून झाले की एका पॅनमध्ये बघा मी 3 ते 4 चमचे तेल गरम करून घेतलं. जास्त तेलाची अजिबात आवश्यकता नाही आहे. तेल गरम झालं की एक एक रोल्स अशा पद्धतीने तेलामध्ये छानपैकी फ्राय करून घ्यायचे. अगदी मस्त लागतात. वरून जे सारण घातलेलं आहे ते अप्रतिम लागतं आणि बटाट्याची भाजी ना अगदी मस्त टेम्पटिंग असते आणि त्यासोबत गव्हाचं पीठ वापरले, भरपूर लेयर्स आहेत, त्यामुळे दिसताना तर ते यम्मी दिसतंच, पण खायला ते मात्र खूप टेस्टी दिसतं. तर 2 ते 3 मिनिटं बघा गॅस अगदी मध्यम करायचा आणि छानपैकी हे मस्त लालसर होईपर्यंत परतवून घ्यायचं. आता बघा हे पलटून घेऊयात. खालून तुम्ही पाहू शकता काय मस्त रंग आलेला आहे आणि अगदी कुरकुरीत लागतं. वाटणारही नाही की आपण घरी बनवलं, इतकं मस्त लागतं. रेसिपी बनवायला पण साधी सोपी आहे, साहित्यही अगदी घरचं आहे, त्यामुळे तुम्ही नक्की ही रेसिपी बनवून बघा. छानपैकी तयार झालं की तेल निथळून हे सगळं बघा एका डिशमध्ये काढून घ्यायचं आणि पुन्हा जे बाकीचे रोल्स आपण तयार करून घेतले ते पण तेवढ्याच तेलामध्ये छानपैकी असे फ्राय करून घ्यायचे. आता हे जे रोल्स आहेत तुम्ही हे नुसते खाऊ शकता किंवा टोमॅटो केचपसोबत देखील अगदी अप्रतिम लागतात, मस्त लागतात, त्यामुळे टेस्टी आहेत. बाहेर आता पावसाचं वातावरण सुरू झालं आणि काहीतरी गरमागरम खायचं असेल तर सकाळचा नाश्ता असू दे, मुलांचा टिफिन असू दे किंवा संध्याकाळच्या आयत्या वेळी काहीतरी खायला लागलं असेल तर त्यावेळी तुम्ही नक्की ही रेसिपी बनवू शकता. रंग अप्रतिम आला, दिसायला खूप मस्त दिसते आणि खायला पण खूप टेस्टी आहे. तर नक्की रेसिपी बनवून बघा, खूप छान तयार झाले. आता ही रेसिपी आपण टोमॅटो केचपसोबत सर्व करतोय. त्याचे जे लेयर्स आहेत ते बघता क्षणी असं अगदी तोंडाला पाणी सुटते, माउथ वॉटरिंग अशी ही रेसिपी तयार झालेली आहे.
तर तुम्हाला माझी आजची ही मस्त अशी भाकरी चपातीचा कंटाळा आला असेल तर नक्की बनवू शकता. अशी ही भन्नाट रेसिपी कशी वाटली ते कळून व्हिडिओला लाईक नक्की करा. पुन्हा एकदा अशा छान रेसिपीसोबत भेटणार आहोत. तोपर्यंत मस्त राहा, खात राहा आणि सगळ्यात महत्त्वाचं तुमची स्वतःची काळजी घेत राहा. तोपर्यंत धन्यवाद.